छत्रपती संभाजीनगर शहरासाठीच्या नवीन पाणी पुरवठा योजनेचे काम दृष्टीपथात आले असून वर्षाअखेरीस नागरिकांना मोठा दिलासा मिळेल. रोज पाणी पुरवठा करणं शक्य होईल, असा दावा महानगरपालिकेचे आयुक्त जी श्रीकांत यांनी केला आहे. जी श्रीकांत यांनी शुक्रवारी नक्षत्रवाडी ते जायकवाडी दरम्यान पाणी पुरवठा योजनेच्या कामाची पाहणी केली आहे.
कधीपर्यंत होऊ शकतो?
आज आपण ऐन उन्हाळ्यामध्ये आहेत. बरेच भागामध्ये, काही भागामध्ये पाणी उशिराने मिळतं, कारण त्याचं कारण आहे की आपल्याकडे असलेला अपुरा पाणी पुरवठ्याची योजना आणि त्यासाठी जे योजना आता चाललेली आहे आणि त्या योजनातलं फार महत्त्वाची भाग, आता या योजनातलं हृदय म्हटलं तर चालेल, तो असे जॅकवेलचं काम आहे. आणि ते फार अत्यंत तुम्ही बघाल, फार अत्यंत अवघड परिस्थितीमध्ये आपण हा काम चाललेला आहे. आणि आमचा उद्दिष्ट आहे की जून महिन्याच्या शेवटपर्यंत हा जॅकवेल वरतीपर्यंत आणून आणि शिल्लक असलेलं काम अजून 2 महिन्यामध्ये जॅकवेलचं एंटायर काम पूर्ण करणं आणि अप्रोच ब्रिजचं पण काम चांगल्या पद्धतीच्या प्रगतीपथावर आहे. आणि एकंदरीत शहराच्या पाणी पुरवठा योजनाचे जे काम आहे, आज आम्ही पाणीसाठी आलो आणि त्या ठिकाणी काम व्यवस्थित चाललेलं आहे. अजून प्रगती कशा पद्धतीने वाढवता येईल त्यासाठी मी कंत्राटदारांना सूचना केलेल्या आहे. आणि आज दिवसभर आम्ही पाणी पुरवठ्याच्या विविध अंग जे आहे ते पाहणी करण्यासाठी आलेलो आहे. आणि मी वारंवार सांगितलं होतं, बरेच लोक निवेदन घेऊन येतात की पाणी लवकर द्यावा, परंतु हा योजना पूर्ण झाल्याशिवाय आपण जास्त पाणी देऊ शकत नाही. आता 900 mmचा सुद्धा आता शेवटच्या टप्प्यामध्ये आपण पोहोचलेलो आहोत आणि ते सुद्धा लवकरात आपण पाणी लवकरात लवकर लोकांना देऊ. परंतु हा योजना पूर्ण होण्यासाठी अजून 9 महिने तरी लागेलच आणि त्यासाठी आपण वाट बघावा आणि आम्ही अहोरात्र प्रयत्न करतोय जेणेकरून आपल्या शहराला दररोज पाणी पुरवठा देऊ शकू. असे.